घाटकोपरच्या पूर्व द्रुतगती मार्गावर मोठे लोखंडी होर्डिंग उभारण्यात आले आहे. यामुळे स्थानिक नागरिकांनी भीतीसह संताप व्यक्त केला आहे. घाटकोपरच्या पूर्व द्रुतगती मार्गावर होर्डिंग कोसळून सतरा जणांचा मृत्यू तर चौऱ्याहत्तर जण जखमी झाल्याच्या घटनेला वर्षही पूर्ण झालेले नाही. अशात आता या दुर्घटनास्थळापासून अवघ्या शंभर मीटरच्या आत एक नवे भले मोठे लोखंडी होर्डिंग उभारण्यात आले आहे. यामुळे स्थानिक नागरिकांनी भीतीसह संताप व्यक्त केला आहे. या होर्डिंगबाबत आवश्यक सर्व बाबींची पूर्तता करण्यात आली असल्याचे पालिका अधिकारी सांगत आहेत. मात्र स्थानिक नागरिकांनी मात्र हे होर्डिंग धोकादायक असून ते तत्काळ काढण्याची मागणी केली आहे.
तर स्थानिकांची मागणी अशी आहे की अजून एक वर्ष पण झालं नाही, एक वर्ष नाही झालं तिथे दुसरा होर्डिंग उभा राहिला आणि या प्रशासनाने जे सुलभ शौचालय बांधलंय त्याच्या बदल्यात प्रशासनाने ते फ्री देण्याचं ठरलं होतं, पण या होर्डिंगच्या माध्यमातून यांना पैसा मिळणार आहे आणि हा भ्रष्टाचार चालू आहे. जर यांची एवढी कॅपॅसिटी नाही तर बीएमसीने प्रशासनाने लोकांचे जीव लोकांचा बळी देण्याचा प्रयत्न आहे. आता अजून पंधरा वीस एक वर्ष नाही झालंय, दुसरा होर्डिंग इथे लागतोय. आमच्या बाजूला, आम्ही इथे रहिवासी बाजूला राहतो, या होर्डिंगच्या मागे आमच्या बिल्डिंग्स आहेत आणि आमच्या बिल्डिंग्स असल्यामुळे आमचे लहान मुलं, सिनियर सिटीजन यांना धोका आहे जीविताला, येणाऱ्या जाणाऱ्या सकाळी मॉर्निंग वॉक करणाऱ्या लोकांना धोका आहे आणि जीवाला हानी. आमच्या पावसामध्ये पुन्हा हे होर्डिंग पडण्याचा चान्स आहे, कारण त्याचं बांधकाम आम्ही बघितलंय बनवताना, त्याचे फोटोही आम्ही काढले, तर ते आम्ही बघितलं की जे ज्या प्रकारे आधीचं होर्डिंग बांधलं होतं त्याच प्रकारे हे बांधलेलं आहे आणि याची कुठली गॅरंटी नाही हे कधी पडेल, कारण ते हवेच्या दिशेला आहे. आणि त्यामुळे आमची विशा प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर याच्यावर कारवाई करावी, नाही तर याच्यावर आम्ही उग्र आंदोलन करू आणि रस्त्यावर उतरू, त्याशिवाय आम्ही राहणार नाही.